हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावं. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांच्या आमच्या फराळी वगैरे झालेली आहेत, देवपूजासुद्धा झालेली आहे. तुमच्या फराळी वगैरे झाल्या का? तुम्ही फराळात काय खाल्लं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, आज ना मी पूजा खूप छान करायची ठरवलं होतं, पण माझं जे काम होतं ते आज मुलांनी केलेलं आहे आणि अगदी मनापासून मनपूर्वक छान केलेलं आहे. सर्वांनी कामं केलेली आहेत. प्रतीक्षानं पूजा केली, तनुजानं साबुदाण्याची खिचडी केली, सुदर्शननं तुळशीचे जे मंजोळा पानं जी तोडले होते त्याचं काय केलेलं आहे, माळ हार बनवलेला आहे आणि पूजा केलेली आहे. प्रतीक्षानं काय केली, दारामध्ये रांगोळी काढली. रांगोळी काढून झाल्याच्या नंतर मस्त विठ्ठलाला असा अभिषेक केला, तुळशीची पूजा केली आणि आपलं जो शृंगार, जो आपल्या ह्याचा भाग आहे ना, जो आपला जो शोभेचा भाग म्हणतो आपण, आज देव्हाऱ्याला जी शोभा आणायचं काम आहे ते आपल्या प्रतीक्षानं केलेलं आहे. तर तिला व्हिडिओ काढलेला नाही आवडत जास्त, मुलांना कुणालाच व्हिडिओमध्ये जास्त यायला नाही आवडत आहे. तर त्यासाठी मी त्यांना जास्त नाही घेतलेलं, पण थोडं थोडं घेतलेलं आहे. त्यांचं काम तुम्हाला मी दाखवते थोडं थोडं. तर चला, आपल्या आजच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओला आज आपण सुरुवात करूया. पुराणामध्ये सर्व व्रतामध्ये एकादशीचे व्रत सर्वात मोठे म्हटले गेले आहे. संपूर्ण वर्षात येणाऱ्या एकादशीपेक्षा आषाढी आणि कार्तिकीचे महत्त्व खूप जास्त आहे. मृदुमन्य राक्षसाला श्री शंकराने असा वर दिला होता की तू कुणाच्याही हाताने मरणार नाहीस, पण एका स्त्रीच्या हाताने मरशील. या वरामुळे मृदुमन्य राक्षस जो होता तो उन्मत्त झाला आणि त्याने देवावरच स्वारी केली. आणि त्यावेळेस सर्व देव शंकराकडे धाव घेऊ लागले, कारण शंकराने त्या राक्षसाला वर दिला होता. पण त्यावेळेला शंकरसुद्धा काहीच करू शकत नव्हते व त्या मृदुमन्य राक्षसाच्या भीतीने सर्व देव गुहेमध्ये जाऊन लपले. ज्यावेळेस सर्व देव गुहेमध्ये जाऊन लपले त्यावेळेस त्यांच्या श्वासातून एक श्रीदेवता निर्माण झाली आणि त्या श्रीदेवतेने त्या राक्षसाचा वध केला आणि सर्व देवांची मुक्तता केली. आणि त्या दिवशी खूप पाऊस पडत होता. त्या पावसामुळे सर्व देवाला स्नान घडले.
आणि सर्व देवांना गुहेत लपून बसल्यामुळे उपवासही घडला होता. आणि त्या दिवसापासून मग त्यांनी ती जी देवी निर्माण झाली होती तिचं नाव एकादशी होतं आणि त्या दिवसापासून त्यांना स्नान घडले, उपवास घडला, त्या दिवसापासून एकादशी हे व्रत चालू झाले. म्हणूनच भगवान विष्णूसह देवी एकादशीची, विष्णूची, लक्ष्मीची जो पूजा करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो, अशी एकादशीची कथा आहे. तुम्ही अजूनही कुठल्या पुराणामध्ये वाचले असेल तर एकादशी राहते कुठे, एकादशीचा जन्म झाला कुठे, तर एकादशीचा जन्म हा गुहेमध्ये झालेला आहे. तर हॅलो नमस्कार, एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बघा प्रतीक्षानं किती छान रांगोळी काढलेली आहे आणि ह्या छानशा रांगोळीनं आपल्या आजच्या दिवसाची एकादशीची सुरुवात झालेली आहे. आणि तसेच सुदर्शननं मी तुम्हाला आता मागे दाखवला तो फोटो काढलेला आहे, जो विठ्ठलाचा फोटो आहे, श्री ज्ञानेश्वरांचा फोटो आहे आणि तो आम्ही ठेवून दिलेला होता आणि आज एकादशीच्या दिवशी त्याला वरती काढलेला आहे आणि स्वामींचा फोटो जो आहे तो ठेवून दिलेला आहे. त्यांनी आपली जी रोजची पूजा आहे ती करून घेतलेली आहे आणि ती तुळशीची जी माळ आहे, जो हार आहे तुळशीचा, तो तो करत आहे आणि प्रतीक्षा दारात रांगोळ काढत आहे. आजची जी पूजा आहे ती मुलांनी सर्व मनापासून केली. ह्या पूजेला एक 8:30 वाजल्यापासून, 8 ते 8:30 वाजल्यापासून सुरुवात केली तर त्यांनी सर्व काम हळूहळू एक एक करत करत करायला त्यांना पूर्ण 11 सव्वा अकरा वाजले होते. कारण एक एक करायला एकदम असं बारीक निराखून काम करायला त्यांना खूप वेळ लागला आणि सर्व त्यांनी पद्धतशीर असं केलेलं आहे. बघा प्रतीक्षानं काय केलेलं आहे, विठ्ठलाला किती छान गंध लावलेला आहे. तसेच आपल्या रुक्मिणी आईसाहेबांना सुद्धा किती छान सुंदर बारीक असा मळवट तिनं ऐन जसा कपाळावरती यायला पाहिजे तसा मळवट तिनं भरून घेतलेला आहे. अगदी छान असं अगोदर विठ्ठलाचं जे स्नान आहे, अभिषेक आहे तो करून घेतला, नंतर गंध वगैरे लावून घेतला आणि नंतर छान असं छोटंसं पाटावरती वस्त्र टाकलेलं आहे, थोडीशी फुलं खाली टाकलेली आहेत आणि नंतर जे तुळशीची मंजुळा आणि पानं जी आहेत त्याचं असं छोटंसं गोल रिंगण टाईप तिनं एक सजावट म्हणून एक देवाला वाहून करायचं होतं, पण तिला तेवढं वाहून विष्णू सहस्त्रनामावली जी आहे ती तिला नव्हती जमणार आणि मुलांना जेवढं जमतं तेवढंच करणं बरोबर आहे, सर्वच बळजबरीनं करणंसुद्धा योग्य नाही आहे. आणि मग त्यांचा जो मूड आहे, जो उल्हास आहे, जी त्यांचं आनंदानं जे करतात ते सुद्धा मग करायला ते नकार देतात. तर त्यासाठी म्हणलं तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करा. तर तिने छान असं तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत त्या देवाला सर्व म्हणजे छान जसं की तुळशीच्या बागेमध्ये विठ्ठल बसलाय की का असं वाटत आहे. कारण मोठा जो हार आहे तो बनवला तरी पण छोट्या मूर्तीला मोठा हार हा घालणं शक्यच नव्हता, म्हणून छोटासा जो आपला डेलीचा हार आहे ना तो तिने घातला आणि छान असे पानं जी आहेत ते त्यांच्या भोवताली तिनं वाहून घेतलेले आहेत. तसेच आपल्या बाळकृष्णाला सुद्धा तुळशीपत्र वाहिलेलं आहे. छान असे फुलं वाहून घेतले आणि विठ्ठलाची तर खूप छान सजावट केली आणि सगळी पूजा आतमधली आवरून घेतली देव्हाऱ्यातली. आणि नंतर तिनं काय केलेलं आहे, तुळशीची सुद्धा पूजा केलेली आहे. छान असं पाणी वगैरे घातलं आणि विठ्ठलाला जे वस्त्र आवडतं ते पिवळं वस्त्रसुद्धा तिनं आज घातलेलं आहे. थोडासा लेमन कलर आहे त्याचा, स्विल्स वगैरे लावलेल्या नाही आहेत त्याला, कारण तो काही आत्ताच वापरायचा नाही आहे, पण तिनं आज घातलेला आहे. आणि मस्त अगरबत्ती वगैरे ओवाळून हळदी कुंकू वाहून घेतली. केस मात्र धुतलेले खूप ओले होते तिच्यावाले, त्यासाठी तिनं टॉवेल जो आहे तो गुंडाळलेला होता आणि खूप दमून गेली ती तेवढी पूजा करायला. मस्त 1-1.5 तास भरपूर गेला तिचा त्याच्यामध्ये. तर पण मनासारखी पूजा छान झाली, त्यामुळे सर्वांना छान प्रसन्न आणि आनंदी वाटलं. आणि नंतर कसं असतं ना, पूजा वगैरे जर आपल्याकडून व्यवस्थित नाही झाली तर उपवासाच्या दिवशी तरी व्हायलाच पाहिजे. डेली तरी एखाद्या वेळेस कमी जास्त झालं तर चालतं, पण उपवासाच्या दिवशी तर सर्व झाल्याशिवाय एकदम मनाला सुद्धा प्रसन्न वाटत नाही. मग त्या दिवशी खायला प्यायला सुद्धा म्हणजे असं पूजा झाल्याशिवाय नको वाटतं. आणि सुदर्शननं खूप छान असा तुळशीच्या मंजुळाचा आणि पानांचा जो हार आहे तो छान असा बांधलेला होता, म्हणजे तयार केलेला होता. कारण आजचा जो हार आहे तो सुई धाग्यानं ओवला जात नाही, तसेच नखाने जे तुळशीपत्र आहे ते तोडले जात नाही येतं आणि ते देवाला नखाने तुळशीपत्र जे आपण तोडतो ते देवाला वाहू नये असं म्हणतात. तर त्यांनी सर्व जे आहे ते आपल्या हातानंच करून घेतलेलं आहे, कुठेही सुईचा किंवा ह्याचा नखाचा वापर कुठेही केलेला नाही आहे. छान असे खुडून घेतलेले होते, ते जे आपल्या मंजुळा तुळशीपत्र जे आहेत ते खुडून घेतले होते आणि हार जो आहे तो सर्व व्यवस्थित मंजुळा बांधून केलेला होता. तर बघा किती छान मस्त झालेला आहे हा जो हार आहे तो मस्त झालेला आहे. आणि प्रतीक्षानं सर्व पूजा वगैरे झाली की धूप दीप अगरबत्ती जी आहे ती आज असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी आरती करू नये, तर मी तर केली होती गेल्या वर्षी, पण मला माझ्या बहिणीने सांगितलं की नाही करावी, तर त्यासाठी जी कापूर आरती आहे तीच ओवाळून घेतलेली आहे. तर मी ते आता व्हिडिओचा इन करते. एकादशीची कथा आणि प्रतीक्षाने केलेली पूजा तुम्हाला जर आवडली असेल तर जाता जाता व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.